नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नालासोपारा पूर्व सनशाईन सर्कल येथे परिवहन सेवेच्या सहा भंगार बसेस जळून खाक झाल्या आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी स्थानिक पोलीस अधिक तपास करीत आहेत. रात्री 9:30 नंतर एका बसला अचानक आग लागली. यात सीटमध्ये फोम असल्याने त्या आगीचा भडका उडत बसने पेट घेतला. त्यानंतर ती आग आजूबाजूच्या पाच बसेसपर्यंत पोहोचल्याने त्या बसलाही आगीची झळ पोहोचली. वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाला कळताच तात्काळ घटनास्थळी येऊन त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. आगीचे कारण अद्याप कळू शकले नाही, परंतु जेथे या भंगार बसेस उभ्या असतात त्या ठिकाणी गर्दुल्ल्यांचा हैदोस असतो. त्यामुळे कोणीतरी खोडसाळपणे आगीची घटना घडवून आणली असावी असा संशय अनेकांनी व्यक्त केला आहे. अनेक वेळा पोलीस स्थानकात तक्रार दाखल करूनही पोलीस प्रशासन या गर्दुल्ल्यांकडे कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही असा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले. मात्र तोपर्यंत सहा बस पूर्ण जळून खाक झाल्या. हे कळताच नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांनी मनोज बारोट यांच्यासोबत घटनास्थळी हजेरी लावली व सदर घटनेचा आढावा घेतला. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.